आतापर्यंत सात आणि दहा सात आणि दहा महापौर आणि उपमहापौराकरता नावं आल्यात.
वसई विरार शहर महानगरपालिकेचा महापौर कोण व उपमहापौर कोण याबाबत अनेक नावांची जोरदार चर्चा असतानाच बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी महापौर व उपमहापौर पदासाठी इच्छुक असलेल्या नगरसेवकांची यादी जाहीर केली आहे. महापौर व उपमहापौर निवडीबाबत नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक गुरुवारी विवा महाविद्यालय सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत इच्छुकांची नावे घेण्यात आली आहेत. त्यानुसार महापौर पदासाठी अजीव पाटील, प्रफुल्ल साने, कन्हैया भोईर, डॉमनिक रुमाव, निषाद चोरगे, नरेंद्र पाटील व प्रवीण शेट्टी, तर उपमहापौर पदासाठी प्रकाश रॉड्रिक्स, डॉमनिक रुमाव, मार्शल लोपिस, रंजना थाळेकर, कन्हैया भोईर, पुष्पा जाधव, निळेश देशमुख, अतुल सालुंके, सुनील आचोलकर आदींच्या नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. याबाबत बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर काय म्हणाले पाहूया.
आम्ही सगळ्या निवडून आलेल्या आणि पराभूत झालेल्या सर्वच उमेदवारांची आणि आमचे सगळे वरिष्ठ मंडळी यांच्याबरोबर त्यांना मार्गदर्शन करण्याकरता जमलेले हिशोब देणं, अमुक करणं, तमुक करणं ह्याच्याबद्दल बोललो. आणि त्याशिवाय महापौरांचे इच्छुक तर ते विचारले गेले. माझ्याकडे यादी आहे, ती मी जरा तुम्हाला दाखवतो की महापौर पदाकरता इच्छुक आहेत आणि हे उप उपमहापौर पदाकरता आणि हे उपमहापौर करता. म्हणजे आतापर्यंत सात आणि दहा सात आणि दहा महापौर आणि उपमहापौराकरता नावं आल्यात. अजूनही काही मंडळी येऊन नाव देत आहेत, वाढवत आहेत. हं तर ते त्यांना सांगून आलंय आम्ही वरच्या मीटिंगमध्ये, कारण त्यांना आता आपण इकडे समोर देताना हेजिटेट होत असतील तर मला वैयक्तिक भेटून, तर आता काही लोक भेटायला त्यातले सात आणि दहा आहेत ते दहा आणि पंधरा होतील, असं काय जे होईल ते. कारण का महापौर करता पदाकरता इच्छुक आहेत, त्यांनी उपमहापौर पदाचा पण ऑप्शन ठेवलाय का आम्ही ठीक आहे महापौर आणि दुसरा योग्य वाटला तर आम्हाला उपमहापौर पद द्या. तर ते आता आम्ही सगळे जे वरिष्ठ आहेत आमचे पदाधिकारी त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर चर्चा करणार. हे सगळं आटपलं, इकडचं झालं. आता थोड्या वेळाने आम्ही बसू आणि महापौर उपमहापौराचं नाव फायनल करून उद्या सकाळपर्यंत त्यांचे फॉर्म, सकाळी ज्यावेळी फॉर्म भरायला चालू होईल त्यावेळी त्यांचे फॉर्म भरले जातील.
मग हे महापौर पद आणि उपमहापौर पद हे उद्याच आपण फायनल करणार आहे का तीन तारखेला ते फॉर्म मागे घेण्याच्या ह्याच्यावरती?
नाही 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 दोन दोन फॉर्म आम्ही भरू, दोन दोन तीन तीन काय जी भरायची आहेत ती ती भरू आणि उद्याला जनरली डिक्लेअर करू.
आपा कोणता नेमका निकष आपण ठेवणार आहे? कारण विधानसभेच्या विधानसभेच्या नंतर आणि आता इतकी वर्षे आपण जी सत्ता उपभोगलेली आहे, आपल्याला सक्षम विरोधी पक्ष नेता नव्हता, मात्र यावेळेस एक सक्षम विरोधी पक्ष नेता आपल्या समोर बसणार आहे, तर अशा वेळी नेमका कसा निकष लावणार आहे आपण महापौर निवडीचा?
सगळ्या लोकांना नाही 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 विरोधी पक्ष नेता बसून द्या ना, त्यात काय मोठं आहे. विरोधी पक्ष नेता बसल्याने आम्हाला काय फरक पडतो? काय तिकडे आमचे नगरसेवक काय कोणाचं याला घाबरतात का चुकीच्या पद्धतीने वागतात? त्याच्यामुळे मला तो काही फरक पडत नाही विरोधी पक्ष नेता वगैरे. आयुष्यभर त्यांना विरोधी पक्ष नेता राहून दे, बघू चांगलं आणि निकष एकच, सर्व जाती धर्म पंथ ती लोक लोकशाही मार्गाने एकत्रितपणे पुढे नेणारा आणि आपल्या नगरसेवकांची किंवा कार्यकर्त्यांची किंवा पडलेल्या उमेदवारांची कामं, कारण का त्यांनी पण प्रॉमिसेस केलेले आहेत. आमचे जे काही पराभूत उमेदवार आहेत त्यांनी पण त्यांच्याकडे लोकांच्या डिमांड आलेल्या आहेत, त्यांनी पण सांगितले असतील कुठे पाणी पाहिजे असेल, गेलं नसेल एखाद दुसऱ्या तिसऱ्या विभागात, कुठे रस्ता खराब झाला असेल दुर्दैवानी, आणखीन काही गटाराचं काम असेल, बाकी काय मागतात लोक? जे मागितलंय ते देऊ. त्याच्याकरता राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, दुर्दैवानी एका उपमुख्यमंत्र्याचं दुर्दैवी निधन झालं, त्या सगळ्या पालकमंत्री, या सगळ्यांशी मी ऑलरेडी बोललेला आहे. आम्हाला तुमचे कामामध्ये, लोकांच्या कामामध्ये सहकार्य मदत लागेल आणि कोणाकडेही सहकार्य मदत मागायला मला अजिबात लाज वाटत नाही, कारण का ते पण तिकडे बसलेले आहेत, ती लोकांची कामं करण्याकरता आहेत. आम्ही महानगरपालिकेत बसले, ती पण लोकांचीच कामं करण्याकरता. शेवटी कॉमन इंटरेस्ट असल्यावर हे काय क्लॅश होत नाही. मी वैयक्तिक कामं तर कधी नेतच नाही.
पण सर्व जाती धर्मांना घेऊन तुम्ही चालता, तर यावेळेला कॅथलिक समाज किंवा मुस्लिम समाजाला महापौर किंवा उपमहापौर?
मी आम्ही बसून ठरवू. मी काय बोलतो, पाच वर्षाकरता निवडून आल्यात आम्ही महानगरपालिकेत आणि आजपर्यंत रेकॉर्ड असा आहे का महापौर, उपमहापौर, अगोदर नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आपल्या वसई तालुक्यात सभापती तालुक्याचा अल्मेडा साहेब, दुमिन द्रुमाव, मेरी अँड्रांडिस सारखी उपसभापती होते, हे दोघं स्व सभापती होते. ब्राह्मण बबनशेठ नाईकांसारखा जिल्हा परिषदेचा एकमेव निवडून आलेला ब्राह्मण समाजातला बबनशेठ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालेले, अय्यूब बलोच किंवा घनसार असे मुस्लिम नगराध्यक्ष झालेले, Rao madam South Indian, Bharat Gupta North Indian, Solanki साहेब गुजराती, मायकल फुर्टॅडो कॅथलिक नगराध्यक्षाची लिस्ट देतोय मी तुम्हाला. लक्षात आलं की नाही? पहिला स्टँडिंगचा त्यावेळी तुम्हाला अफीफ यंगेस्ट मुस्लिम, पहिले उपमहापौर शगीरभाई मुस्लिम, त्याच्यामुळे चेअरमन त्याच्या राजेश पाटील माझ्या आमदार, ते पहिला सभापती झाले, जनरल जागेवर आदिवासी तरुण सभापती केलेला. रुपेश जाधव एक बौद्ध समाजाचा तरुण ओपन जागेवर महापौर केलेला. त्याच्यामुळे जात धर्म कृपया मला कोणीही शिकवू नका आणि सर्व धर्म समभाव आपला पक्ष मानतो तेवढा कोणताही इतर पक्ष मानत नाही.